श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग दहावा, सोहम आणि प्रकाशदर्शन. तुकाराम महाराज म्हणतात, रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न, चिन्मय अर्जुन सुदले डोळा. ज्योतीचा प्रकाश पाहेन तुझे पाय, स्थूळा माझी काय आहे माझे. सूक्ष्म मांस जरी कारण ते आशे, नीळबिंदू दशे श्यामवर्ण. मसुरे प्रमाण मोतियाचे परी, आहे दशवेद्वारी निजरूप. डोळिया न दिसे हाताने धरवेना, हेची खूण जाणा संता माझी. तुका म्हणे माझे तोडिले बंधन, सद्गुरु निधान बाबाजीने. जनाबाई म्हणतात, जनाबाई एकामागून एक अशी रक्त श्वेत श्याम आणि नीळ शून्य पाहतात आणि पुढे म्हणतात, महाशून्य वर्ण नीळ त्यात स्वरूप केवळ, अनुहात घंटा श्रवणी ऐकुनी विस्मय जाहली जनी. असं या महाशून्याचं वर्णन करताना जनाबाईंची सोहम ज्योत अधूनमधून प्रकाशते. अहंकार आहे, सोहम सोहम असं साक्षीत्वानं स्मरण करून त्या प्राणवायूलाच हळूहळू ईशचरणी टाका, म्हणजे अहंकार हळूहळू शमेल आणि सोहम ही वस्तू निळी कशी आहे हे समजेल. ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगात तर ह्या नीलबिंदू दर्शनाचा उल्लेख निरनिराळ्या छटात वाचावयास मिळतो. महाशून्याचा वर्णनिळा, निळिये मंडळी नीलवर्ण सावली, निलिमा सहजे आकारली, कृष्ण नील शोभा विकसली, निळिमा आकाश हरपले. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निजज्योती, तेही उभी मूर्ती विटेवरी. नामदेव महाराज म्हणतात, निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई आदी संत चंद्रभागेच्या काठी बसले असताना सद्गुरू न केलेल्या नामदेवाला कच्चा म्हणतात. ही मंडळी परस्पर काही गुह्य बोलतात, प्रकाशाचं गाणं गातात, अशा स्वरूपाचा भाग संत नामदेवांच्या या अभंगात आहे. तो अभंग असा, परस्परे गुह्य करीती भाषण, म्हणती महाधन गावा आला. रक्त श्वेत पीत नीळ वर्णाकार, नक्षत्राची वर पूजा केली.
प्रकाशमय तत्व ज्योतिर्मय पहाणे दीप त्रिभुवनी एक झाला. निवृत्तदेव म्हणे कुलालाचे चक्र अंतर बाहेर एक ऐसे झाले. कैकाड्याचे वाणी करीती गुडगुड मजला हे गूढ उमजेना. नामा म्हणे गाती प्रकाशाचे गाणे आम्हा अघोर वाणे दिसत असे. अनंत सूर्याची ज्योतीची निज ज्योती तीही उभी मूर्ती विटेवरी. नामा म्हणे सर्व सुखाचा आराम धामा परमधाम विटेवरी. विसोबा खेचर म्हणतात, तेथून सुनीळ प्रकाशू सोहम गर्जना रात्रंदिवसू आणिला राजा परमपुरुषू भोगी रहिवासू आत्मज्ञानी. जनार्दन स्वामी म्हणतात, उदयाची समाधी लागे तीन वेळा अवघा ब्रह्मगोळ उदयो होतो. चक्रामध्ये चक्रे येती व्योमाकार आदीमध्ये हेर ज्योती त्यांची. प्रथम समाधी निबिड तेजाकार त्यामध्ये आकार चक्राचे ते. झळकती माणिक रत्न दिव्य खाणी अविनाश देखणी चिन्मयाची. एक चक्र येती आकाशा येवढी त्यामध्ये चौकडी मोतियांची. मणियाची ज्योती संध्याकाळी जे वानिती तेलाविण दीप्ती पाजळल्या. प्रथम विकास पहावा शुभ्रवर्ण त्यापुढे चांदणे चकचकीत. खद्योताचे वाणी सूर्य तारांगण पुढे शोध जाण घेत जावा. एकनाथ महाराज म्हणतात, त्रिभुवनी दीपप्रकाश देखिला हृदयस्थ पाहिला जनार्दन. चिन्मय प्रकाश स्वयमात्मज्योती एकनाथ जनार्दन भ्रांती निरसली. नयनी पाहता न दिसे बिंब अवघा प्रकाश स्वयंभ. एकनाथ जनार्दन पहाट जनी वनी अवनी लखलखाट. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.